नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय एकदम टेस्टी Methichi bhaji. मोजक्या साहित्यात झटपट आणि एकदम चवदार भाजी तयार होते. त्यासाठी लोखंडी तवा गरम करून यात घालूया साधारण दोन चमचे तेल. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की चार पाकळ्या ठेचलेला लसूण घालूया. लसूण थोडासा लालसर झाला की एक मोठा कांदा बारीक चिरून घातलाय. मेथीच्या भाजीत कांदा थोडा जास्त घातला तरी छान लागतो. दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालूया. हिरवी मिरचीसुद्धा आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा अर्धा मिनिट परतला की एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो छोटा होता म्हणून एक अख्खा घातला, मोठा असेल तर अर्धाच टोमॅटो वापरा. हे थोडंसं परतलं की ह्यात बटाटा घालूया. तर एक मीडियम साईजच्या बटाट्याची साल काढून मध्यम साईजमध्ये फोडी करून घेतल्या आहेत. बटाट्याच्या फोडी खूप जास्त पातळ किंवा खूप जाड न करता अशा मध्यम ठेवल्या की व्यवस्थित शिजतो. बटाटा न उकडता कच्चाच आहे, त्यामुळे कांद्यावर थोडासा परतून घेते, कारण मेथीची भाजी तशी पटकन शिजते. ह्यात थोडंसं बटाट्यापुरतंच मीठ घातलंय आणि पाव चमचा हळद. जरा मिक्स केलं की दोन मिनिटांसाठी मंद गॅसवर झाकण देऊन शिजवूया. दोन मिनिटांनंतर बघा बटाटा थोडाफार शिजलेला आहे, म्हणजे बटाटा पूर्णपणे शिजवायची गरज नाही. असा जरा अर्धवट शिजला की बाकीचा मेथीच्या भाजीबरोबर शिजतोच. आता ह्यात घालूया निवडून स्वच्छ धुवून व्यवस्थित निथळवून घेतलेली बारीक चिरलेली मेथीची भाजी. एक मीडियम साईजची मेथीची जुडी घेतलेली. आता मिक्स करत असताना गॅस थोडासा वाढवला तरी चालेल. झाकण न देता तीन चार मिनटं Methi छान परतून घेतली की भाजीला रंग सुरेख येतो. इथे मी मेथीची भाजी बारीक चिरून घेतली आहे, पण भाजी छान कोवळी असेल तर तुम्ही भाजी साफ करत असतानाच जरा बारीक बारीक तोडून घेतली आणि धुवून न चिरता तशीच घातली तर ती भाजी चवीला अजून छान लागते. Methi घेताना खूप मोठ्या पानांची न घेता जरा बारीक पानांची कोवळी भाजी घेतली की ती भाजी चवीला छान लागते. भाजीत मीठ मी अजून घातलेलं नाहीये, आधी फक्त बटाट्यापुरतंच घातलेलं. तीन चार मिनटं परतल्यानंतर भाजी बरीच कमी दिसते. भाजी कोवळी असल्याने बऱ्यापैकी ओलसर झाली आहे. ह्यात जर आधीच मीठ घातलं असतं किंवा भाजी आधीच झाकण देऊन शिजवली असती तर भाजीला खूप जास्त पाणी सुटलं असतं, मग ते पाणी आटवत बसावं लागतं. त्यामुळे मेथीची भाजी सुरुवातीलाच झाकण न देता अशी तीन चार मिनटं परतून घ्यायची. परतल्यानंतर भाजी अशी कमी झाली की मग मिठाचा अंदाज बरोबर येतो. आत्ता ह्यात घालूया चवीनुसार मीठ. बटाट्यात आधी थोडंसंच मीठ घातलेलं. भाजीत मीठ घातल्यानंतर बघा आता जरा पाणी सुटलंय, त्यामुळे आता मिक्स करत असताना गॅसची फ्लेम जरा मीडियम करायची.
मिनिटभर मिक्स केल्यानंतर आता मंद गॅसवर झाकण देऊन भाजी शिजू द्यायची. दोन तीन मिनिटात मेथीची भाजी तर शिजली आहे. बटाटा चेक करूया. तर बटाटा पण शिजलाय. आता ह्यात घालूया भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट खूप बारीक न करता असं जरा जाडसर ठेवलं की चव छान येते. इथे मी साधारण पोहे खायचे दोन चमचे एवढं शेंगदाण्याचं कूट घातलंय, पण आपल्या आवडीनुसार अजून एखाद चमचा दाण्याचं कूट घातलं तरी चालेल. शेंगदाणे भाजलेलेच आहेत, त्यामुळे आता दोन मिनटं मध्यम गॅसवर भाजी परतली की गॅस बंद. मेथीची भाजी आपण लोखंडी तव्यात बनवल्याने एकदम चवदार लागते. फक्त एवढंच की लोखंडी तव्यात तयार केलेल्या भाज्या शिजल्या की लगेच त्यातच न ठेवता स्टीलच्या भांड्यात काढून ठेवायची. गॅस बंद केल्यानंतरही जास्त वेळ जर भाजी लोखंडी तव्यात राहिली तर रंग काळपट येतो. कुठल्याही प्रकारची भाकरी, चपाती, आमटी भात कशासोबतही ही गरमागरम मेथीची भाजी खूप छान लागते. नक्की घरी ट्राय करून बघा.